कर्नाळ, हरियाणा येथील चर्चासत्रात क्षारपडमुक्तीच्या श्री दत्त पॅटर्नची यशोगाथा, गणपतराव पाटील यांचे अनुभव ठरले जलसंपदा अधिकाऱ्यांना मोलाचे. भारतीय कृषी अनुसंधान संस्था, दिल्ली व राष्ट्रीय मृदा लवणता अनुसंधान संस्था, कर्नाळ, हरियाणा यांच्या संयुक्त विद्यमाने कर्नाळ येथे 5 दिवसीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीने राबवण्यात आलेल्या जमीन क्षारपडमुक्त दत्त पॅटर्नची माहिती व अनुभव सांगण्यासाठी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांना निमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये गणपतराव पाटील यांनी श्री दत्त पॅटर्नचे जमीन क्षारपडमुक्तीसाठीचे फायदे, त्यांची यशोगाथा सांगून राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत मिळालेल्या अनुदानासंदर्भातही सविस्तर माहिती दिली. जलसंपदा अधिकाऱ्यांना गणपतराव पाटील यांचे अनुभव मोलाचे ठरले. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागामार्फत राज्यामध्ये जमीन क्षारपडमुक्तीच्या संदर्भात काम केले जाणार आहे. यामध्ये शासनाचे 80% आणि शेतकऱ्याचे 20% रक्कम या आधारावर होणारे काम याची माहिती अधिकारी, इंजिनियर यांना व्हावी यासाठी 5 दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये गणपतराव पाटील हे प्रमुख मार्गदर्शक होते. पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगिता आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशा पद्धतीने मात करता येते, सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न अशा विविध बाबींवर आपल्या अनुभवाच्या आधारे गणपतराव पाटील यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी क्षारपडमुक्तीच्या कामाचा एक विस्तृत आढावा घेऊन सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या निष्कर्षाचे संगणकीय सादरीकरण केले. यावेळी राष्ट्रीय मृदा लवणता अनुसंधान संस्था, कर्नाळ, हरियाणाचे डायरेक्टर डॉक्टर RK Yadav, doctor Bundela यांच्यासह दत्त कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील, कीर्तिवर्धन मर्जे आदी मान्यवर उपस्थित होते.